बिल्डिंगच्या बाहेर स्कूटर काढताना सचीला दारात एक मेटाडोर दिसली. साधारण तिच्याच वयाचा एक उंच स्मार्ट मुलगा उभा होता. ए हॅलो, माझी काही मदत हवी असेल तर? सचीने त्या मुलाला विचारलं. देवराजाने वळून पाहिलं. हेल्मेट घातलेली स्कूटीवर बसलेली एक मुलगी त्याला विचारत होती. हेल्मेटमुळे चेहरा अस्पष्ट दिसला. No thanks a lot. देवराजानं सामान उतरायला सुरुवात केली. कितवा मजला? पाचवा मजला. देवराजाने परत वळून सांगितलं. ओह, म्हणजे आमच्या शेजारी. एका मजल्यावर चार फ्लॅट्स आहेत आणि आमच्या बाजूलाच भाड्याने द्यायचा होता. मी हे बारीक सारीक सामान न्यायला मदत करू का? नको, ती माणसं नेतील सगळं. अहो, क्रॉकरी असेल तर फुटू शकते. देवराज आता वैतागला. काय करावं ह्या मुलीचं? किती बडबड, तिची बडबड संपतच नाही. मॅम, मी करतो मॅनेज. तुम्ही बाहेर निघता ना, तुमचा वेळ जाईल. हे हॅलो, ते मॅम वगैरे नको हां. संची पेंडसे नाव आहे माझं. सची कोण होती माहीत आहे ना? स्वर्गाचा राजा इंद्र, त्याची बायको सची. आणि मला भरपूर वेळ आहे हो. मी मैत्रिणीकडे गप्पा मारायला निघाली होती. तुमचं नाव? देवराज दोन मिनिटं शांतच राहिला. इंद्राची बायको सची असं ही आत्ताच म्हणाली आणि माझं नाव देवराज म्हणजे इंद्रच. काही क्षणाने तो बोलला, माझं नाव राजा प्रसाद नाईक. अजून काही माहिती हवी का? छे हो, ते तुम्ही शेजारी आला की मिळेलच की. आणि संध्याकाळच्या खाण्याची काळजी करू नका. मी डबा घेऊन घेऊन येते. बाय. सचीने स्टार्टर ऑन केला आणि झरकन स्कूटर घेऊन गेली सुद्धा. देवराज आवाक होऊन बघत राहिला. काय मुलगी आहे, ओळख ना पाळख, तोंडाची टकळी थांबतच नव्हती. त्याने एक एक सामान मजुरांना लिफ्टने वर न्यायला सांगितलं. संध्याकाळी बेल वाजली म्हणून देवराजने दार उघडलं. हाय, मी शची. आपण सकाळी भेटलो होतो ना? तुम्हाला माझा चेहरा दिसला नसेल पण मी तुम्हाला बघितलं होतं. सची आत आली आणि तिने टिफिन टेबलवर ठेवला. देवराजने तिच्याकडे बघितलं. निरागस सौंदर्य त्याच्यापुढे उभं होतं. गोळा गोरा नितळ रंग, थोडंसं उपर नाक आणि गुलाबी ओठावरचं ते गोड हसू. ये हॅलो, डब्यात पोळी भाजी, मसाले भात आणि कैरीचं लोणचं दिलं आहे. व्यवस्थित जेवण करा. मसाले भात मी केलाय हां. कसा झाला ते मला उद्या सांगा. तुम्ही कशाला तसदी घेतली? मी बाहेरून मागवलं होतं मागवलं असतं की. देवराज संकोचूनच म्हणाला. आमच्या घरी पद्धत आहे, नवीन भाडेकरू कुणी आलं की त्या दिवशी डब्बा घेऊन द्यायचा, नेऊन द्यायचा. मी निघते, उद्या डब्बा द्यायला येते, घ्यायला येते रिकामा. सची खळखळून हसत म्हणाली आणि निघूनही गेली. देवराजला थोडी गंमतच वाटली. ह्या मुलीला बोलायला आणि हसायला काही कारणच लागत नाही असं दिसतंय.
दुसऱ्या दिवशी देवराज डब्बा परत द्यायला निघणार आणि इतक्यात त्याला आठवलं की आई कुणाचा तरी डब्बा देताना आधीच रिकामा देत नाही, त्या साखर तरी घालतेच. त्याने डब्यात साखर घातली आणि तो नेऊन द्यायला निघाला. बाकीच्या तीन फ्लॅटपैकी तिथे पेंडसे नाव दिसलं. ती बेल त्याने वाजवली. साधारण पन्नाशीच्या आसपास असणाऱ्या एका स्त्रीने दार उघडलं. नमस्कार, मी राज नाईक. राज नाईक शेजारी राहायला आलोय तुमच्या. तुमचा डब्बा. त्याने डब्बा पुढे केला. या ना आत या. सचिनं तुमचं नाव तुमचं नाव सांगितलं. आवडली का भाजी? मसाले भात? हो, फारच चविष्ट. पण तुम्ही उगाच त्रास घेतला हा. त्रास कसला होत्यात? आमच्या सचीचं ऐकावं लागतं. तिनेच ते ठरवलं होतं. हो, काल त्या मला सांगत होत्या. ए हॅलो, त्या वगैरे म्हणू नको हां. मला एकेरी हाक मारणार असशील तरच आपली मैत्री होईल. सची खोलीतून बाहेर येतच म्हणाली. पांढरा शुभ्र शर्ट, नेव्ही ब्ल्यू जीन्स, एक छोटासा पोनी आणि मध्यम बांधा आणि तिचं ते गोड हसू. देवराज सचीकडे बघत असताना ती जोरात हसली. ए हॅलो, असं काय बोलतेस? काही अबनॉर्मल आहे का माझ्यात? देवराज एकदम कावराबावरा झाला. त्याची नजर खाली गेली. तो जायला निघाला. इतक्यात सची म्हणाली, चहा घेऊन जा. बाय the way, मी माझी ही माझी आई शरयू पेंडसे आणि माझे बाबाचे नाव श्रीधर पेंडसे. बाबा ऑफिसमधून आले की तुला भेटतीलच. मी चहा करून आणते हं. दुसऱ्या दिवशी देवराज ऑफिसमधून घरी आल्यावर त्याला लिफ्टमध्ये एक व्यक्ती दिसली. देवराजने लिफ्ट लिफ्टचे पाच नंबर ऑन केलं. तुम्हीच राज का? हो, आपण? मी सचीचे बाबा श्रीधर पेंडसे. चला आमच्या घरी, मस्त चहा आणि गप्पाची मैफल करू. काका नको, परत कधीतरी येईल. हे परत कधीतरी कधीच येत नसतं बरं. चला, मस्त गरमागरम समोसे आणलेत, चहाबरोबर खाऊ. देवराजला जबरदस्तीने श्रीधरने घरी नेलं. शरू, राज आला आहे, फक्कड चहा बनव आणि त्याबरोबर समोसे आहेत. आता दोन तास बसा बघायला नको. श्रीधर पण राजला बोलायला आवडतं का? तू आणि सची म्हणजे समोरच्या माणसाला इच्छा नसेल तरी बोलायला लावता. नाही काकू, तसं काही नाही. देवराज हसत म्हणाला. राज, तुझ्या घरी कोण कोण असतं रे? श्रीधरनं विचारलं. आई आणि मी. आता आई एकटी सोलापूरला असते, शाळेत मराठीची शिक्षिका आहे. बाबा मी बाबा मी पाच वर्षाचा असताना अल्पशा आजाराने गेले. आईने माझ्यावर उत्तम असे संस्कार केलेत. बाबाची उणीव कधी भासू दिली नाही. तिची नोकरी असल्यामुळे ती तेथे माझ्याबरोबर पुण्यात राहू शकत नाही. एक वर्ष मी बंगलोरला होतो, त्यात पुण्यात जॉब मिळाला आहे आता.
गुड. आमच्या घरी केव्हाही निसंकोचपणे येत जा हां. आम आपलंच घर समज. सचीची ओळख झालीच असेल ना? ओळख? तिची बडबड ऐकून तो कंटाळला असेल. शरयू चहाचा कप टेबलवर ठेवतच म्हणाली. कुठे गेली आता ती? मैत्रिणीच्या लग्नाची संगी सची हवीच ना सगळीकडे. तिचा उत्साह दांडगा असतो हा. माझी मुलगी आहेच तशी, आनंद देणारी आणि आनंद घेणारी. देवराजने श्रीधरकडे बघितलं. मुलीचा स्वाभि अभिमान त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. देवराज फारसा बोलका नसला तरी सचीसमोर त्याला बोलावंसं लागायचं. ती रोज संध्याकाळी देवराजशी गप्पा मारायला यायची. तिचं सतत येणं, तिचं भरभरून बोलणं, तिचं खळखळून हसणं देवराजला हवंहवंसं वाटायला लागलं. त्याला सची आवडायला लागली होती. थोडा सचीच्या मनाचा अंदाज आला की तो तिच्याजवळ मन मोकळं करणार होता. नेहमीप्रमाणे सची गप्पा मारायला आली. ए हॅलो राज. एक मिनिट सची, प्रत्येक वाक्याच्या आधी ए हॅलो म्हणायलाच हवं का? अरे वो मेरी स्टाईल है ना, ती माझी ओळखच आहे. तिचं ते जीव घेणं हसणं आणि ते अपर्णाक बघून देवराज परत भाळला. राज, माझ्यासाठी आईबाबा वर संशोधन करतायत. म्हणजे तू अजून सिंगल आहेस? ए हॅलो, तुला काय म्हणायचं आहे? मी अगदी सिंगलच आहे. कसा तुला हवाय तुला नवरा? मला श्रीमंत नवरा हवाय. मस्त मोठा फ्लॅट, दारात पॉश गाडी, भरपूर बँक बॅलन्स असलेला. थोडक्यात तुला श्रीमंत पतीची राणी व्हायचंय. मग तो मुलगा कसाही असू दे. ए हॅलो, चांगला मुलगा आणि त्याबरोबर हे पण सगळंच मला हवंय हा. तुझ्या मनासारखं होऊ दे. राज, माझ्या लग्नात तू सतत मला माझ्याबरोबर हवास. कशाला? पुलंच नारायण करणार आहेस का तू मला? जोक्स अपार्ट राज, तुझ्या इतका सच्चा मित्र माझा कोणीच नाही. सची आपल्याला फक्त एक मित्र मानते ही देवराजला कळलं आणि त्याची प्रीत अबोल राहिली. वधूवर सूचक मंडळातून सचीचं लग्न ठरलेलं. मुलगा मुंबईचा होता, अगदी सचीला हवा तसाच. देवराजने लग्नात एखाद्या घरच्या व्यक्तीसारखी जबाबदारी घेतली होती. श्रीधर आणि शरयू तर त्याला मुलगाच मानायला लागले. लग्नाआधी अगदी थाटामाटात पार पडलं. श्रीधरने सगळी हौस केली. मुंबईला निघताना सची देवराजाजवळ आली. रडत रडत त्याला म्हणाली, आई बाबाकडे लक्ष ठेवशील. त्यांना माझा आधार वाटतो, तुझा आधार वाटतो. ए हॅलो, आधी डोळे पुस. तू तुझ्या राजाला सुखी कर. आईबाबाची काळजी करू नकोस, मी आहे ना. राजचे ए हॅलो ऐकून सची रडतानाच खुदकूनच हसली. सचीचं लग्न होऊन महिना होऊन गेला होता. एक दिवस देवराज ऑफिसमधून आल्यावर श्रीधरकडे गप्पा मारायला आला. दार सचीनच उघडलं. तिला बघून देवराजला आश्चर्यच वाटलं. काय ग गधडे, कधी आलीस? काही सांगितलं पण नाहीस.
येणार आहेस ते? प्रत्येक गोष्ट तुला सांगायलाच हवी का? इतकं बोलून सची आत निघून गेली. ही अशी सची देवराज पहिल्यांदाच बघत होता. डोळ्याखाली काळी वर्तुळं, चेहरा काळवंडून गेलेला. राज, अरे बस, सची आली आहे. पुन्हा पुन्हा तर दार उघडलंय. काय एनी प्रॉब्लेम? सची अशी काय आमदार रे, काही बोलत नाही रे, आल्यापासून गप्पच असते. जास्त विचारलं तर चिडते बघ. पुन्हा तर दा पुन्हा तर दार उघडलंय. ओह, थोडा वेळ जाऊ दे, सांगेल ती. दुसऱ्या दिवशी देवराजला सची परत मुंबईला गेल्याचं कळलं. त्याने मग फार खोदून विचारलं नाही, पण महिन्याभरात सची परत आली आणि ती देखील कायमची सासर सोडून. हा नाजूक प्रकरणात आपण फार विचारणं देवराजला योग्य वाटलं नाही. पण एक दिवस रात्री अकरा वाजता तो झोपायच्या तयारीला असताना बेल वाजली. दार उघडलं तर श्रीधर काका समोर. देवराजने त्यांना आत घेतलं आणि दार लावलं. दार लावल्याबरोबर श्रीधर रडायला लागला. राज, माझ्या मुलीची फसवणूक झाली रे. काका, मला समजेल असं सांगा ना प्लीज. काय झालंय? राज, शशीचा नवरा तिला वैवाहिक सुख द्यायला असमर्थ आहे. देवराज ते ऐकून चरकलाच. श्रीधरने सांत्वन कसे करावे त्याला कळेना. तो फक्त त्याच्या पाठीवरून हात फिरवत राहिला आणि हे फार धक्कादायक आणि अनपेक्षित होतं. शशीने घराबाहेर पडणं बंद केलं होतं. अशा परिस्थितीत देवराजनं त्याच्याकडे जाणं कमी केलं. गप्पा बंद झाल्या. घटस्फोटाची सगळी प्रक्रिया पार पडेपर्यंत जवळपास वर्ष गेलं. देवराज आणि श्रीधर दोघेही घराबाहेर भेटत आणि बोलत. श्रीधरला हा धक्का पचवणं जड जात होतं. राज, माझ्या मुलीच्या संसाराचा आरंभ होता होता शेवट झाला बघ. देवराजने मनाशी काहीतरी ठरवलं आणि तो श्रीधरला म्हणाला, काका, शशीच्या संसाराचा परत शुभारंभ होऊ शकतो. अरे तुला म्हणायचं तरी काय? मला शशीशी लग्न करायचंय. वेडा आहेस का? तुझ्यासारखा इतका चालस उपवर मुलगा आणि शशीसारख्या घटस्फोटीशी लग्न? काका, तुमचा होकार की नकार ते फक्त मला सांगा. अरे तुझ्या आईला विचार आईचा विचार केलास का? त्या माऊलीची काय चूक? आईचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मी जे काही करेल ते योग्यच असेल ही तिला खात्री असते. राज, मला शशीशी बोलायचंय. बोलावं लागेल. अर्थात काका, तिची इच्छा असेल तरच ना. दुसऱ्या दिवशी देवराज ऑफिसमधून आला. त्याने दार उघडलं. बंद करण्या इतक्या शशी आत आली. तिने दार लावून घेतलं. का करतो आहेस माझ्यावर उपकार? मी तुझी एक चांगली मैत्रीण म्हणून का शेजार धर्म म्हणून? माझ्या आयुष्याचे यापुढे काय करायचे ते मी ठरवील. तुझ्या उपकाराची मला गरज नाही. इतकं बोलून ती जायला वळली. थांब शशी, माझं तुझं झालं तुझं बोलणं. आता मी काय सांगतो ते ऐक. तुला पहिल्यांदा बघितलं तेव्हा एक गोड निरागस बडबडी मुलगी एवढीच ओळख माझ्या मनात होती. आणि हे पण.
पण तुझ्या सहवासात आलो. तुझं निर्मळ मन, माणसं जोडण्याची वृत्ती, दुसऱ्यांना मदत करणारी तयारी, हे सगळं जवळून बघितलं आणि तू आवडायला लागलीस. तुझ्यात मी माझी प्रेयसी बघायला लागलो. पण आयुष्यात जोडीदाराच्या तुझ्या अपेक्षा ऐकून मी माझ्या भावना मनातच ठेवल्या होत्या. माझं प्रेम मी व्यक्त केलं नाही. मी तुझ्यावर कुठलेही उपकार करत नाही, फक्त तुला साद घालतोय. मला साथ द्यायची की नाही हा सर्वस्वी तुझा निर्णय आहे. शशीचे डोळे भरून वाहायला लागले. ती अशीच मागे वळली आणि देवराजाच्या कुशीत शिरून रडायला लागली. ही तुझी साथ समजू का? देवराजने विचारलं. शशीचे रडत रडत मानेने होकार दिला. ए हॅलो, इंद्राची बायको शशी. शशीचे प्रश्न प्रश्नार्थक नजरेने देवराजकडे पाहिलं. माझं नाव देवराज आहे. काय? शशीने आश्चर्यानेच विचारलं. हो, आता देवराज आणि शशीच्या संसाराचा गोड आरंभ होणार आहे. देवराजने शशीला जवळ घेतलं. त्याची प्रिया त्याच्या बहुपाशात होती. समाप्त. सौ मधुर कुलकर्णी, लेखिका. मंडळी, ही मस्त अशी कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण मनोरंजक कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.